निष्पक्ष पत्रकारिता ही काळाची गरज आहे. पत्रकारांना संघर्ष नवा नाही, नवी आव्हानं पत्रकार पेलतील असा विश्वास इंडिया टुडे मुंबईचे वरिष्ठ पत्रकार अभिजीत कारंडे यांनी व्यक्त केला.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सामाजिक शास्त्रीय संकुल, सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि जिल्हा माहिती कार्यालय सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यशाळेचं उद्घाटन इंडिया टुडे मुंबईचे वरिष्ठ पत्रकार अभिजीत कारंडे यांच्या हस्ते झालं. त्याप्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर हे होते. यावेळी विचारमंचावर दैनिक दिव्य मराठीचे निवासी संपादक महेश रामदासी, दैनिक तरुण भारतचे मुख्य संपादक प्रशांत माने, दैनिक पुण्यनगरीचे वृत्तसंपादक रघुवीर शिराळकर, दैनिक सुराज्यचे वृत्तसंपादक पुरुषोत्तम कुलकर्णी, विद्यापीठाच्या सामाजिक शास्त्र संकुलाचे संचालक प्राध्यापक डॉक्टर गौतम कांबळे, जनसंज्ञापन विभागाचे प्रभारी विभाग प्रमुख डॉक्टर प्रभाकर कोळेकर, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. वरिष्ठ पत्रकार अभिजीत कारंडे पुढं बोलताना म्हणाले की, गेल्या 20 वर्षात पत्रकारितेचं क्षेत्र वेगानं बदलत आहे. या बदलानुसार पत्रकारितेच्या अभ्यासक्रमात विद्यापीठांनी बदल करणं गरजेचं आहे. पत्रकार म्हणून अचूक माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. अध्यक्षीय भाषणात कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर म्हणाले की, प्रथम बातमी देण्याच्या स्पर्धेत चुकीचा संदेश जाऊ नये, घाई न करता योग्य तीच बातमी लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. संपादक महेश रामदासी म्हणाले की, पत्रकारांसमोर कुठलंही आव्हान नसावं. आधुनिक पत्रकारितेमध्ये AI संधी म्हणून स्वीकारली पाहिजे. संचालक प्राध्यापक डॉक्टर गौतम कांबळे म्हणाले की, पत्रकारितेमध्ये सध्या विश्वास टिकवणं आवश्यक आहे. श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी या कार्यशाळेमागचा उद्देश प्रास्ताविकेत स्पष्ट केला. सहाय्यक प्राध्यापिका डॉक्टर तेजस्विनी कांबळे यांनी सूत्रसंचालन केलं, तर सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर अंबादास भास्के यांनी आभार मानले. यावेळी श्रमिक पत्रकार संघाचे सरचिटणीस सागर सुरवसे, खजिनदार किरण बनसोडे यांच्यासह शहर जिल्ह्यातील विविध माध्यमांचे पत्रकार प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.